दैनिक लोकमतचे सेलू शहरातील कृती व वृत्तीतून दबदबा निर्माण करणारे पत्रकार रेवणआप्पा साळेगावकर यांना वाढदिवसाच्या निमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Ram Sonawane, Selu. New Arihant gas agency, आपला विश्वास हेच आमचे जीवन. सेलू देवगाव फाटा रस्त्यावर नागठाणा पाटीजवळ दुचाकीला झालेल्या अपघातात तीन जण जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर आहे. ही घटना 29 जानेवारी रोजी रात्री 7:30च्या सुमारास नागठाणा पाटी परिसरात घडली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू देवगाव फाटा रस्त्यावर देवगाव फाट्याकडून सेलूला दुचाकी क्रमांक MH 22 AQ 6769वरून येणाऱ्या एकनाथ प्रभाकर काष्टे, वय 40 वर्षे, राहणार रोहिणा, तालुका सेलू, कैलास बेटकर, राहणार शाहूनगर, सेलू आणि अरुण ससाने, राहणार भांडवले गल्ली, सेलू यांच्या दुचाकीला झालेल्या अपघातात तीन जण जखमी झाले असून यापैकी एकनाथ काष्टे यांची प्रकृती गंभीर असून उपचारार्थ जालना येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. उर्वरित कैलास बेटकर आणि अरुण ससाने यांना सेलू शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. दरम्यान हा अपघात नेमका कशामुळे झाला हे मात्र समजू शकले नाही. या अपघाताची नोंद अद्यापही सेलू पोलीस ठाण्यात झाली नसल्याचे सांगण्यात आले. यामुळे अपघाताचे नेमके कारण कळू शकले नाही. या अपघातानंतर अपघातग्रस्तांना रस्त्यावरून जाणाऱ्यांनी तात्काळ मदत करून पुढील उपचारार्थ त्यांची रवानगी रुग्णालयात करण्यात आली आहे. दरम्यान अपघातग्रस्तांच्या मोबाईलला लॉक असल्यामुळे आणि ते शुद्धीवर नसल्याने त्यांच्या नातेवाईकांना लवकर संपर्क साधता आला नाही. साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईबाबा बँक अधिकारी आणि कर्मचारी, सेलू. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.